अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. लवकरच आपल्याला मकर संक्रांतीचा सण साजरा करायला भेटणार आहे. या वर्षाचा हा पहिला सण आहे. मकर संक्रांतीच्या अगोदर येणारा सण म्हणजे भोगी आहे. तर या भोगी सणाबद्दल नेमकं काय करायचं असतं भोगीला, भोगी म्हणजे काय असाही बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये भोगी सणाबद्दलच आपण माहिती बघणार आहोत की नेमकं कसं साजरा करायचं, भोगीच्या दिवशी आपल्याला काय करायचंय. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, सर्वप्रथम भोगीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून आपल्याला आपलं घर अंगण स्वच्छ करायचं आहे. आता या मागचं कारण काय तेही पुढे तुम्हाला कळेलच. आपलं घर अंगण स्वच्छ करून आपल्याला घर सुद्धा आपलं म्हणजे व्यवस्थित साफ करायचं आहे. जसं आपण ओटा धुणं, फरची वगैरे पुसणं, जाळे जळमटे काढून टाकणं हे अगोदरच करायचं आपण. भोगी हा म्हणजे वर्षातला पहिला सण आहे मकर संक्रांतीचा आणि त्याच्या आधी भोगी सण येत असतो. हा वर्षाचा पहिला सण आहे म्हणून आपण व्यवस्थितपणे घर साफसफाई करून याची सुरुवात करत असतो. दारापुढे सुंदर अशी रांगोळी आपल्याला काढायची आहे आणि स्त्रियांनी लवकर उठून स्नान करताना केस धुवायचे असतात, एवढंच माहिती असतं. बऱ्याच बायकांना काय असतं, भोगी सणाला मिक्स भाजी बनवतात आणि केस धुतात, इतकंच त्यांना माहिती असतं. पण अजूनही पुढे काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहीत असणं फार गरजेचं आहे. भोगी सणाच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करताना केस तर धुवायचेच आहेत, परंतु आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकण्याची पद्धत आहे. या दिवशी तीळ टाकून स्नान केले जाते. तर भोगीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकायला विसरू नका. यानंतर तुम्हाला भोगी सणाला ज्यावेळेस आपण नैवेद्य दाखवत असतो संध्याकाळी, भोगीच्या दिवशी आपल्याला मिक्स भाज्यांची भाजी करायची असते. मिक्स भाज्यांची भाजी करताना त्याच्यामध्ये वाटाणा, वाल, परत त्याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा, गाजर अशा अनेक वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या भाज्या घेण्याची पद्धत आहे. तर या भाज्या आपण घेतो. सर्वात महत्त्वाचा हरभरा याच्यामध्ये असतो, कारण तो या दिवसात हिवाळ्याच्या दिवसात खाल्ला जातो. अनेक वर्षांपासून बाजरीच्या भाकरीला तीळ लावून ह्या मिक्स भाजीसोबत खाण्याची पद्धत ही बऱ्याच दिवसांपासून चालत आलेली आहे. आपणही ती प्रथा पुढे चालूच ठेवत आहोत. आणि या दिवशी ज्यावेळेस आपण बाजरीच्या भाकरीला तीळ लावून खातो ना, त्याची एक वेगळीच मजा असते. तुम्ही करून बघा, आपल्याला पण खूप छान वाटतं. तर या दिवशी भोगीच्या दिवशी खास करून ही भाजी आणि भाकरी खाल्ली जाते. बरेच जण आपल्या अंगणात एकत्र येऊन हा सण साजरा करत असतात, सगळेजण एकत्र बसून खात असतात. काही बाहेरच्या प्रदेशांमध्ये बघा, काही ठिकाणी या दिवशी छोटीशी होळी पेटवून भोगीचा सण साजरा केला जातो. भोगीचा सण साजरा करण्यामागची पद्धत काय आहे की इंद्रदेवाने पृथ्वी तलावर म्हणजे जमिनीवर पीक येण्यासाठी प्रार्थना, उदंड पीक येण्यासाठी प्रार्थना केली होती आणि त्यानंतर हे पीक असंच छान फुललं होतं. तर हे जे आहे ना, हे वर्षानुवर्ष म्हणजे दरवर्षी हे पीक असंच फुलावं, असंच जोमानं वाढावं म्हणून आपण हा भोगीचा सण साजरा करतो आणि या दिवशी शेती अशीच फुलावी अशी आपण प्रार्थना करत असतो, म्हणून भोगीचा सण आपण साजरा करतो. सगळे पिकं म्हणजे सगळ्या प्रकारच्या भाज्या घेऊन त्याचा जी भाजी आपण बनवतो ना, त्याच्या मागचं हे खास असं कारण आहे की भोगीच्या दिवशी आपण ही भाजी आणि भाकरी बनवत असतो. तीळ हिवाळ्याच्या दिवसामध्ये उष्ण असतं म्हणून तिळाला खास प्राधान्य दिलं जातं. काहींच्या घरी तिळाचे लाडू, चिक्की, तिळाची भाकरी, तिळाचे वेगळे वेगळे प्रकार बनवले जातात, आपणही बनवतो. मकर संक्रांतीच्या दिवशी ह्या तिळगुळाचा लाडू एकामेकांना देऊन त्याच्यामधला गोडवा आपल्यामध्ये राहावा, आपल्या नात्यांमध्ये गोडवा राहावा या मागचं असं विशेष कारण आहे. म्हणून आपण संक्रांतीला तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणत असतो. मग भोगी सण साजरा करण्यामागचं कारण हेच आहे की भोगी, तुम्ही ऐकलं असेल, भोगीचा आनंद घेताना जो ना खाये भोगी तो सदाही रोगी असं म्हटलेलं आहे. जो न खाये भोगी तो सदा रोगी, याचा अर्थ काय आहे की भोगीचा सण खा आणि निरोगी राहा असा याचा अर्थ आहे. नाही खाल्लं तर तो सदा रोगी राहील असं म्हटलं जातं. हे पूर्वापार चालत आलेलं आहे, लक्षात घ्या. भोगी हा उपभोगाचा सण आहे, म्हणजे आनंदाचा सण आहे. आपण आनंद व्यक्त केला पाहिजे, एकामेकांच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण ठेवून असंच पुढे चालू राहावं अशी आपण प्रार्थना करत असतो. तर भोगी हा खूप काही अवघड आहे, या दिवशी आपल्याला करायचं असं काहीच नाहीये. आनंदाचा सण आहे, एकत्र येऊन साजरा केला जातो, या मागचं महत्त्वाचं कारण हेच आहे. तर या दिवशी तुम्ही सर्वांनी एकत्र येऊन हा सण साजरा करा, एकामेकांच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण करा. दुसऱ्या दिवशी संक्रांत असते, तर या संक्रांतीला साजरा करायच्या अगोदर भोगी सणाचा उपभोग घ्यायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय छोटीशी माहिती मला सांगायची होती, नक्कीच तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.